नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बट्टी बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन किलो गहू घेतले, त्याच्यात एक वाटी जाड मका दळून आणलाय जाडसर.
इकडे घेतले मी मीठ, ओवा, हळद व टाटा सोडा. आता हे पीठ आपण सगळं परातीत टाकून घेतलं. हातावर ओवा घेऊन चांगल्या चोळून घेतल्या. मोठ्या टेबलस्पून ओवा घेतल्या होत्या. हाफ टेबलस्पून हळद, हाफ टेबलस्पून टाटा सोडा व चवीपुरते मीठ. मीठ जरा मी व्यवस्थितच घालून घेते, कारण मीठ कमी झालं की या बट्ट्यांचा थोडा चव हे कमी होते. आता इकडे अर्धी वाटी कडकडीत गरम तेल करून घेतलं होतं मी, त्याच्यात टाकून घेते व चांगलं हाताने चोळून घेते आधी. व थोडं थोडं पाणी घालून मग आता कणिक करून घेते. हे पीठ असे खूप जाडसर असल्यामुळे ते कणिक पण असे हे येते रफ. तरी बाई इकडे कणिक मळून घेतले मी छान व त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन आतमध्ये तेल लावून असे तोंड बंद करून घेतले. या प्रकारे आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे. इकडे इडली पात पात्रेच्या भांड्यात मी हे सगळे तेल लावून गोळे ठेवून घेते व एका साईडला इडली पात्रात मी पाणी पण ठेवून घेतलं वाफवायसाठी. हे बघा, ही पद्धत मला खूप सोपी वाटते. तुम्ही कुकरमध्ये पाणी टाकून त्याच्यात वाफवू शकता, पण मी या प्रकारे करते. अर्ध्या तासासाठी आपण आता हा हे भांडं लावून घेऊ. अर्धा तास झाला आहे, आता चेक करून बघू एका चाकू किंवा टूथपिकने. तर हे बघा, चिपकत नाही, मग आपल्या बट्ट्या तयारी. अर्धा तास भरपूर आहे त्यांची.
नंतर गॅस बंद करून मी बट्ट्या काढून घेतल्या व थोड्या वेळ गार होऊ दिल्या. तर आता इकडे सगळ्या बट्ट्या आपण असे छोटे तुकडे करून घेऊ चाकूने बट्टींचे, म्हणजे तळायला छान इझी जातात त्या. छोटे छोटे तुकडे असले तर ब खायलाही छान चुरता येतात. तर इकडे मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे व त्याच्यात सगळ्या बट्ट्या अशा एक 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 सोडून तळून घेते, कारण तेल जर कमी गरम असलं तर ते मध्ये जाऊन बसतं. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण छान तळून घेऊ. तर हे बघा मैत्रिणींनो, आणि हा स्वयंपाक सगळे खूप आवडीने खातात. यासोबत आज आपण आंबट गोड वरण करायचं किंवा ठेचा, वांग्याची भाजी हे करू शकता. तरी बघा मैत्रिणींनो, तुम्ही हा स्वयंपाक नक्की ट्राय करून बघा, सगळे खूप आवडीने खातील. व अशा इझी व क्विक रेसिपी माझ्या चॅनलवर दररोज मी घेऊन येत आहे, तर सबस्क्राईब नक्की करा.